आजची जी सत्यघटना मी तुम्हाला सांगणार आहे ती सत्यघटना ऐकून आपल्या मनाच्या सगळ्या संवेदना स्तब्ध झाल्याशिवाय राहणार नाहीत, आपल्याला अतिशय उद्वेग आल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक मुलगी असते आणि अशा ज्या लहान लहान मुली आहेत, 8, 9, 10, 12 वर्षाच्या मुली, कॉलेजवयीन मुली किंवा आपल्या आजूबाजूला आपल्या नात्यांमध्ये असणाऱ्या मुली, यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ही सत्यघटना सांगताना मला कुठल्याही प्रकारे चांगलं वाटत नाही आहे, परंतु ही घटना सांगणे ही आजच्या काळाची गरज आहे. त्याच्यामुळे आपण जेवढ्या जास्त होईल तेवढी ही घटना आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये, आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा. कारण आपल्या ज्या मुली आहेत यांचं सुरक्षिततेचं जे वास्तव आहे हे वास्तव आपल्या समोर येणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्या प्रत्येकाला, आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक मुलीला आपण सुरक्षितता कशा प्रकारे प्रदान करू शकतो हे पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ही जी घटना आपल्याला बघायची आहे ती घटना घडलेली आहे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. आंध्र प्रदेश राज्य, त्याच्यामधला नंद्याल जिल्हा आणि पडियाल मंडल हा एक भाग आहे. त्याच्यामध्ये मुच्चीमरी नावाचं एक गाव आहे. आता या गावामध्ये एक मोठा पाटबंधारा देखील आहे, डॅम आहे. त्याच्यामुळे या गावामध्ये जी बाकीच्या ज्या सुपीकतेच्या दृष्टिकोनातून ज्या गोष्टी असतात किंवा शेतीवाडी अशा दृष्टिकोनातून हे समृद्ध असं गाव आहे. या गावामध्ये जी एक घटना घडलेली आहे ती घटना अतिशय हृदयद्रावक आहे. आपल्या सगळ्यांना याच्यातून सावध व्हायचं आहे, बोध घ्यायचा आहे आणि आपल्या लेकी बाळींना जेवढ्या जास्तीत जास्त सुरक्षा कवच देता येईल तेवढं आपण सुरक्षा कवच द्यायचं आहे. आजपर्यंत मी या अनेक गुन्ह्यांच्या घटना, क्राईम स्टोरी सांगितलेल्या आहेत, त्याच्यामधली ही जी घटना सांगताना मला अतिशय हृदयविदारक असं दुःख होतंय. तरी पण सावधतेच्या दृष्टिकोनातून ही घटना मी आपल्यासमोर विस्तृत स्वरूपामध्ये मांडणार आहे. आता जेवढी माहिती माध्यमांमधून आलेली होती तेवढी माहिती आपल्यासमोर कथेच्या स्वरूपामध्ये किंवा सत्य घटनेच्या स्वरूपामध्ये मांडत आहे. परंतु ज्यामध्ये जी पीडित मुलगी आहे किंवा जे आरोपी आहेत यांची नावं समोर येत नाही आहेत, कारण जी पीडित मुलगी आहे ती सुद्धा अल्पवयीन आहे, 8 वर्षाची मुलगी आहे आणि जे आरोपी आहेत हे 3 आरोपी देखील 14 वर्षाच्या खालचे आरोपी आहेत. आता ही घटना काय होती, या मुलीसोबत अतिप्रसंग कसा झालेला होता, कोणत्या स्वरूपाचा होता किंवा याच्यामध्ये ज्या काही इतर गोष्टी आहेत या सगळ्या आपण तपासून बघणार आहोत. परंतु या गोष्टीचा संपूर्ण तपास होणे बाकी आहे. या मुलीचा मृतदेह मिळणे देखील बाकी आहे. पण जी सत्य घटना समोर येते ती घटना बघणे हे आपल्यासाठी आजच्या काळाची गरज आहे. रविवारचा दिवस होता.
या दिवशी एक 8 वर्षाची मुलगी, हा जो मुचीमोरी गाव या ठिकाणची ही रहिवासी आहे, तिचे आई वडील आहेत, पालक आहेत आणि नेहमीप्रमाणे ही जी 7, 8, 10 वर्षाची मुलं असतात, या मुलांना खेळ प्रिय असतो. त्याच्यामुळे सुट्टी लागली की ही मुलं आजूबाजूच्या पार्कमध्ये, शेजारच्या गार्डनमध्ये, अगदीच काही नसलं तर कुठल्याही अंगणामध्ये ही मुलं खेळ मांडत असतात. असं हे यांचं खेळण्याचं वय. आता ही 8 वर्षाची मुलगी खेळण्यासाठी म्हणून संध्याकाळच्या वेळेला घरातून बाहेर पडलेली आहे. बाहेर गेल्यानंतर तिथे एक उद्यान आहे, या उद्यानामध्ये तिच्या मित्रांसह खेळण्यासाठी गेलेली आहे. संध्याकाळ झाली, रात्र झाली, तरी देखील ही मुलगी परत आलेली नाही आहे. त्याच्यामुळे संध्याकाळी उशिरा तिच्या पालकांनी आजूबाजूच्या भागामध्ये तिचा पुरेपूर शोध घेतलेला आहे, तरीसुद्धा कुठल्याही प्रकारे ती मुलगी त्यांना सापडलेली नव्हती. आणि ही जी मुलगी आहे ही 8 वर्षाची मुलगी, त्याच्यामुळे रस्त्यात चुकण्याचं कोणतंही कारण नव्हतं. शेजारच्याच एका उद्यानामध्ये गेलेली मुलगी, नेहमी खेळायला जाणारी मुलगी, तिला तिचं घर माहिती होतं, त्याच्यामुळे ती संध्याकाळच्या वेळेला किंवा आपल्याकडे असं म्हणतात की 7च्या आत घरात यावं, त्याला काय कारण आहे तर हे कारण आहे. आणि ती घरात न आल्यामुळे तिचे जे पालक आहेत, आई वडील आहेत, अतिशय चिंताग्रस्त झालेले आहेत. आता ही गोष्ट आपण समजून घेऊ शकतो की आपल्या घरामधली मुलगी जर का संध्याकाळ झाली तरीसुद्धा वेळेत जर का ती घरी आली नाही तर त्या आईबापाच्या मनामधली जी काहिरी आहे किंवा घालमेल आहे ही आपण प्रत्येकजण समजून घेऊ शकतो. आपल्यामध्ये बहुसंख्य लोक, त्यांना मुली असतील, मुलं असतील, पण संध्याकाळच्या वेळेला अशा वेळेला सगळ्यांनी एकत्र येण्याचं जी वेळ असते त्यावेळेला आपल्यामधलं एखादं मूल जर का आलं नाही तर त्या आईवडिलांना निश्चित काळजी वाटते. तसे हे आईवडील अतिशय चिंताग्रस्त झालेले आहेत. त्याच्यामुळे अजून त्यांनी काही वेळ वाट बघितले, इकडे तिकडे शोधाशोध केले, काही शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे बघितले, तरीसुद्धा त्या मुलीचा तपास लागलेला नाही आहे. त्याच्यामुळे मग त्यांनी शेजारच्या पोलीस स्टेशनमध्ये, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. आणि जर का लहान मुलांच्या मिसिंगची केस असेल तर आपल्या पोलिसांमार्फत ही गोष्ट अतिशय प्राधान्याने घेतली जाते. ताबडतोब FIR नोंदवून घेतला जातो, मिसिंगची कंप्लेंट नोंदवून घेतली जाते आणि त्याच्यावर ताबडतोब कारवाई सुरू केली जाते. त्याचप्रमाणे या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून योग्य ती छापेमारी किंवा शोधाशोध हे झालेलं आहे. त्यांनी पथक तयार केलेलं आहे, त्याचबरोबर श्वान पथकसुद्धा सोबत घेतलेलं आहे. आता या भागामध्ये कदाचित CCTV किंवा या गोष्टी नसाव्या, त्याच्यामुळे मग मुलीचा जो शोध आहे या शोधासाठी काही अडचणी येत होत्या. आता बऱ्याच वेळेला वन्यजीव किंवा आपले जे प्राणीमित्र असतात हे अशा प्रकारे आपल्याला उपयोगाला येतात की ज्याचा आपण विचारही करू शकत नाही. त्याच्यामध्ये हे जे श्वान आहेत, श्वान पथक आहे, पोलिसांचं श्वान पथक हे ट्रेंड डॉग स्क्वॉड ज्याला आपण म्हणतो, त्यांना अशा प्रकारे इतकं चांगलं ट्रेनिंग दिलेलं असतं की ते आरोपीचा माग काढण्यास अतिशय इतर जे तांत्रिक गोष्टी असतात याच्या बरोबरीने हे श्वान काम करत असतात. तर जे पोलिसांचा जो तांत्रिक तपास होता किंवा श्वानांच्या मार्फत जो तपास होता हा सुरू केलेला आहे. श्वानांना ज्या गोष्टी पोलिसांना हुंगवण्यासाठी दिलेल्या आहेत त्याप्रमाणे पोलिसांनी हुंगवण्यासाठी देऊन मग माग काढण्यासाठी सुरू केलेला आहे. यावेळेला हे जे श्वान आहेत हे श्वान काही ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी आरोपी त्यांचं जे घर होतं त्या घराच्या बाहेर जाऊन त्यांनी भुंकायला सुरुवात केलेली आहे. निश्चित आश्चर्याची गोष्ट अशी आहे की एका मुक्या प्राण्याला जी संवेदना परमेश्वराने दिलेली आहे तिचं कौतुक करणं हे आपल्या मनुष्याच्या बुद्धीच्या बाहेरची गोष्ट आहे. अशा गुन्ह्यांचा, अनेक गुन्ह्यांचा तपास जिथे तांत्रिकदृष्ट्या जी मदत हवी असते ती उपलब्ध नसते, त्यावेळेला अनेक वर्षापासून पोलीस आरोपींचा माग घेण्यासाठी म्हणून या श्वान पथकाचा उपयोग करून घेत असतात. तर हे जे श्वान आहेत हे त्या घरांच्या समोर जाऊन त्यांनी भुंकायला सुरुवात केलेली आहे. त्यावेळेला मग पोलिसांना एक क्ल्यू हाती लागलेला आहे की या ठिकाणी काहीतरी गडबड आहे, काहीतरी पाणी या घरामध्ये मुरतंय. त्याच्यामुळे मग इतर जो तपास आहे हा पोलिसांनी करायला सुरुवात केलेली आहे. ज्या घरांसमोर हे जे श्वान भुंकत होते या घरातल्या मंडळींची पोलिसांनी चौकशी सुरू केलेली आहे आणि या घरातल्या सगळ्या मेंबरना पोलिसांनी चौकशी दरम्यान ज्या गोष्टी समोर आल्या त्या अतिशय भीषण आहेत, मन सुन्न करणाऱ्या आहेत. या तिन्ही घरांमधली जी तीन मुलं आहेत यांच्याकडे या श्वानांचा संशय किंवा यांच्यापर्यंत हे श्वान गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे मग पोलिसांची एक सुई किंवा पोलिसांच्या मनामध्ये संशय आलेला आहे. अजूनही यांना संशयित म्हणून आपण पकडत आहोत. परंतु ही जी मुलं आहेत ही मुलं किशोरवयीन देखील नाहीत, ही मुलं लहान आहेत. एक मुलगा 13 वर्षाचा आहे जो 7वी इयत्तेमध्ये शिकत आहे आणि दुसरी जी दोन मुलं आहेत ही 12 वर्षाची मुलं आहेत. ही दोन्ही मुलं 6वीमध्ये शिकत आहेत. आता ही जेव्हा घटना आपल्याला मी सांगतोय त्यावेळेला आपल्या मनामध्ये नक्की प्रश्न आला असेल की जे मागच्या काळामध्ये म्हणजे 20-30 वर्षापूर्वीपर्यंत जी लोकं किंवा जी मुलं, जी व्यक्ती जन्माला आलेले असतील त्यांना त्यांचं 12-13 वर्षाचं वय आठवत असेल. त्यांचं वय असं होतं की आपण शाळेमध्ये जायचं, घरी यायचं, अभ्यास करायचा, मनमोकळेपणाने खेळायचं आणि घरी येऊन आईवडिलांचा मार पण खायचा. असं हे वय, या वयामध्ये, या 12 आणि 13 वर्षाच्या वयामध्ये या मुलांनी जे काम केलंय, जे घृणास्पद कृत्य केलेलं आहे, त्याला त्याची शिक्षा तरी काय देणार आणि याच्या संदर्भात कोर्टामध्ये शिक्षेचं काय प्रावधान आहे हे वेळ आल्यानंतरच कळेल. परंतु ही जी घटना आहे या 8 वर्षाच्या मुलीला त्यांनी म्हणजे त्यांना आता ही मुलगी सापडलेली आहे, त्यांनी तिला आमिष दाखवलंय की आम्ही तुझ्यासोबत खेळणार आहोत. आता ही 8 वर्षाची मुलगी अतिशय अल्लड मुलगी, तिच्यासाठी ही तिन्ही मुलं म्हणजे दादा होते. दादा दादा म्हणून या मुली त्यांच्या मागे लागत असतात अशा वयाच्या मुलांच्या. तर ह्या मुलांनी त्या उद्यानामध्ये तिला घेऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतर या भागामध्ये मुच्चीमोरी डॅम किंवा हा जो कालवा आहे या भागामध्ये त्या मुलीला घेऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतर या मुलीसोबत त्यांनी बलात्कार केलेला आहे.
तीन जे अल्पवयीन तरुण, जे 12 आणि 13 वर्षाची मुलं आहेत, यांनी एका 8 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केलेला आहे. हे कदाचित ऐकताना आपल्याला खोटं वाटेल, परंतु ज्या प्रकारे माध्यमांमधून आलेलं आहे, ज्या प्रकारे पोलिसांचा तपास झालेला आहे, याच्यामधून ही जी गोष्ट उघडकीस येते, त्याच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार करायला गेलं तर आजपर्यंत आपण अशा गोष्टी म्हणत होतो की आपल्याकडे ज्या मुली आहेत यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये धोका आहे आणि तो धोका ह्या सज्ञान व्यक्तींकडून आहे, 18 वर्षाच्या पुढे किंवा ज्यांच्या लैंगिक भावना जागृत झालेल्या असतात अशा व्यक्तींकडून धोका आहे, असं जर का ढोबळमानाने बोललं, 12 आणि 13 वर्षाची जी ही मुलं आहेत यांच्याकडून या गोष्टीची नक्कीच अपेक्षा नाही. याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं हे खरोखर प्रत्यक्षात कमेंट करून नक्की कळवा, ज्यायोगे ही जी गोष्ट आहे ही आपल्या सगळ्यांना कळेल. आणि नुसती शिक्षा झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे याहीपेक्षा आता हा जो बलात्कार आहे, हा बलात्कार झाल्यानंतर त्यांनी या मुलीला मारून टाकलेला आहे. आता ही सुद्धा अक्कल यांच्या डोक्यामध्ये कशी काय गेली असेल? त्यांना असं वाटलेलं आहे की जर का आपण या मुलीला अशा प्रकारे जर का आपण रेप केलेला असेल, बलात्कार केलेला असेल आणि जर का हिला सोडून दिलं तर निश्चितपणे ती तिच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांना आपली नावं सांगेल आणि जर का आपली नावं सांगितली गेली तर आपलं सगळं हे चुकीचं काम जगासमोर येईल, आपल्याला शिक्षा होईल आणि मग ज्या गोष्टी त्यांच्या मनाला वाटल्या असतील त्यावेळेला मग त्या तिघांनी मिळून या मुलीला मारलेलं आहे. आता या मुलीला कशा प्रकारे मारलं किंवा तिला त्या कालव्यामध्ये फेकून दिलं याच्याबद्दल अजून तेवढी माहिती समोर आलेली नाही आहे. पण त्या मुलीचा खून करून त्याच्यानंतर त्यांनी तिचा जो मृतदेह आहे हा मुचमुरी डॅमच्या जो कालवा जातो त्या कालव्यामध्ये त्यांनी फेकून दिलेला आहे. आणि याच्यामुळे त्याच्यानंतर मग हा बुधवारी 2-3 दिवसानंतर या संपूर्ण घटनेचा तपास उघडकीस आलेला आहे. आता जी घटना घडून गेली त्याला परत एकदा आणता येत नाही, त्या मुलीला त्या तिच्या आईबाबांकडे जिवंतपणे घेऊन जाणं शक्य नाही. पण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपली लाडकी सुकन्या, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपली लाडकी बहीण कोणी ना कोणी असणार आहेत. त्याच्यामुळे त्यांची किती काळजी घेतली पाहिजे हे आपल्याला या घटनेवरून कळावं यासाठी ही घटना प्रामुख्याने मी सांगत आहे. आता पुन्हा एकदा हा जो प्रश्न आहे की 12 वय वर्ष 12 या वयामध्ये लैंगिक भावनेचं उद्दीपन होतं का, आणि जर का होत असेल तर हे कशामुळे होत असेल? आता एक 12-13 वर्षाची मुलं अशी का वागू शकतात याचं उत्तर आपण शोधण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा. भडक मनोरंजन, काही या डार्क गोष्टी असतात, या गोष्टी मुलांच्या समोर कशा माध्यमातून येतात, या 12-13 वयोगटातल्या मुलांकडून अशा कृत्याची आपण अपेक्षा कशी काय करू शकतो, किंवा या मुलांना या लैंगिक भावनेचं ज्ञान एवढ्या कमी वयामध्ये कसं काय येत असावं, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. घरामध्ये त्यांच्या संस्कार नाही असं म्हणणं तेवढं संयुक्तिक ठरणार नाही. याचं कारण असं आहे, प्रत्येक आईबापाला असं वाटतं की आपल्या मुलांनी चांगलं व्हावं, कर्तबगार व्हावं, शिकावं आणि मोठं व्हावं. पण या वयामध्ये ही मुलं या मार्गाला कशी काय वळली, यांच्या मनामध्ये लैंगिक भावनेचं उद्दीपन कशामुळे झालं, याचा जर का गांभीर्याने विचार करायचा गेला तर ही जी मुलं आहेत यांचा सगळ्यात जास्त संबंध येतोय हा मोबाईलमध्ये आणि मोबाईलमध्ये हे काय बघतात हे आपल्या आईबापांना कळत नाही. अनेक पालक असे आहेत की मोठमोठे महागडे फोन कमी वयामध्ये मुलांना दिले जातात आणि आता ही जी मुलं आहेत ही गेम खेळण्यापुरती मर्यादित न राहून त्यांना अशा अनेक चुकीच्या गोष्टी समोर येतात आणि त्याच्याप्रमाणे मग त्यांच्या डोक्यामध्ये जातात आणि मग कुठेतरी कमी वयामध्ये त्यांच्या अशा प्रकारे लैंगिक भावनेचं उद्दीपन होत असावं असं ढोबळ मनाने म्हणायला हरकत नाही. तरीसुद्धा आपण हे जे सगळे पालक आहोत यांनी ह्या मुलांवरती योग्य ते नियंत्रण ठेवणे अतिशय गरजेची गोष्ट आहे. कारण अशा जर का गोष्टी घडत राहिल्या तर यांच्या आता हे जी लहान वयातली मुलं आहेत, 12-13 वर्षाची मुलं, यांना शिक्षा करून तरी काय करणार? आणि तशा प्रकारे कायद्याने शिक्षा करण्याची, कठोर शिक्षा करण्याचं प्रावधान आपल्याकडे अजून तरी नाही आहे. त्यांना बाल सुधारगृहात पाठवलं जाईल. कदाचित आजकाल जे आपण ऐकतो तसा त्यांच्यावरती काही निबंध लिहायला सांगितला जाईल किंवा काय, हे खरोखर माहिती नाही आहे, पण ही निश्चित गंभीर गोष्ट आहे. आता या माध्यमातून आपल्या सगळ्यांना हेच सांगायचं आहे की हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्यापैकी जे अनेक लोकांना या गोष्टी जर माहिती नसतील तर अकारण आपण कोणावर विश्वास ठेवला. आजकाल आपण 12-13 वर्षाच्या मुलावरती डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो, आजपर्यंत तरी हे करू शकत होतो, पण यापुढे ही गोष्ट शक्य नाही. कारण अशा स्वरूपाच्या घटना समोर येत असतील तर आपण अखंड सावध राहणं एवढं आपल्या हातात आहे. आणि आपल्याला याच्याबद्दल नक्की काय वाटतं, कारण या सगळ्या गोष्टी फक्त होण्यासाठी मोबाईल जबाबदार आहे, आईवडिलांचे संस्कार जबाबदार आहेत, की मित्रमंडळी जबाबदार आहे, आजूबाजूचं वातावरण जबाबदार आहे, की नक्की काय आहे, याच्याबद्दल आपल्याकडून कमेंटची अपेक्षा आहे. ही संपूर्ण घटना आपल्याला कशी वाटली किंवा याच्यामध्ये जो अधिक तपास चालू आहे याच्यामध्ये ज्यावेळेला निश्चित ढोबळ मनाने काही ठोस माहिती समोर येईल त्यावेळेला आपल्यापुढे नक्की मांडण्याचा प्रयत्न करेन. तुर्तास आपली रजा घेतो. भेटूया बरोबर रात्री 9 वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.